आज आपण दोडका बनवणार आहोत. तर बघा, मी हा दोडका कट करून घेते. आपला दोर दोडका कट करून झालेला आहे. आता आपण कांदे कट करूया. दोडका कोणाकोणाला आवडतो? दोडक्याची भाजी. दोडक्यामध्ये कोण कोण कांदा टाकतं मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. पण कांदा टाकून खूप छान लागतो तो अजून, पण ज्याची ज्याची आवड असते. मी कांदा टाकून बनवते दोडक्याची भाजी. कुणी मुगाची डाळ टाकून बनवतो, कुणी हरभऱ्याची डाळ टाकून बनवतात. चला आपण आता पटापट करायचे कांदे कट, कारण उशीर झालेला आहे. गोसवड्याची भाजी पण अशीच करतात, ती पण छान लागते बरं का. गोसवड्याची भाजी, गिलक्याची भाजी आमच्याकडे गिलके म्हणतात, बाकी काही भागांमध्ये, काही गावांमध्ये गोसावडे म्हणतात. आमच्याकडे गिलके म्हणतात त्याला, गिलक्याची भाजी. आपण गिलक्याची रेसिपी पण बघूयात एक दिवशी. कुणाकुणाला आवडेल बघायला गिलक्याची रेसिपी. गोसवड्याची भाजीची रेसिपी बघायला कुणाकुणाला आवडेल.
तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे तेही मला कमेंट्स करून सांगा जावा बरं का. चला आता लसूण कट करून घेऊयात. आता लसूण घेतलेला आहे, लसूण कट करून घेऊयात. चला आज उशीर झाला जरा उठायला दहा पंधरा मिनटं, त्यामुळे जरा घाई गडबड जास्त होणार आहे. अलाराम वाजला पण मी तो कट करून परत झोपले. चला आपण आता फोडणीला सुरुवात करूया. चला एक्झॉस्ट फॅन लावून घेतलेला आहे आपण. तुम्हाला आवाज येतो का एक्झॉस्ट फॅनचा? मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आपण आता तेल टाकून घेऊया. आणि आपण घसोड्याच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कुटे घालणार आहोत बरं का. मसाल्याचा डबा घेतला आहे आपण. आता याच्यात जिरं मोहरी सगळे आता जिरं टाकून घेऊयात.
हे बघा, मोहरी, जिरे मोहरी घेतलेली आहे. आता चांगलं तेल तापू द्यायचं, मगच टाकायचं. चला, तुम्हाला जिरं मोहरी टाकल्याचा फोडणीचा आवाज येईलच, बघा आला की नाही आवाज. आता लसूण घातलेला आहे, कांदा टाकून घेतलेला आहे. आता ही कोथिंबीर आपण धुवून घेऊ. बघा किती हिरवीगार आहे ना, छान. तिला धुवून घेऊ, कट करून घेऊया. कोथिंबीर कट करते बरं का मी इथं. तुम्हाला माझा घरगुती स्वयंपाक, घरगुती व्हिडिओ बघायला कुणाकुणाला आवडेल? कारण मी रोज स्वयंपाकाचाच व्हिडिओ टाकत असते, कारण बाहेर कुठं जाणं शक्य नाही, त्यामुळे मी आपले घरातलेच व्हिडिओ टाकते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा, भाज्यांचे व्हिडिओ आहेत. तोडके मोडके का होईना मी व्हिडिओ टाकण्याचा व तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते.
चला, भोलेनाथांची कृपा सगळ्यांवर व्हावी, तुमच्यावर, आमच्यावर, सगळ्यांवर भोलेनाथांची कृपा व्हावी बरं का. मी रोजच्या व्हिडिओमध्ये सांगत असते की भोलेनाथांची कृपा सगळ्यांवरच व्हावी. शिवशंकर शिवशंकर, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थोडं देवाचं नाव घेऊन स्वयंपाक केला की त्या स्वयंपाकाला चवही असते आणि आपल्या शरीरातही चांगले विचारही जातात. बघा, कांदे आपण असे ब्राऊन करून घेतलेले आहेत. जास्त काळपट करायचे नाही, मग त्या भाजीत कडू लागतात, कडसर लागतात जरा. बघा, छान झालेत आपले कांदे. आता मी दोडका टाकून घेते. दोडका टाकून घेतलेला आहे. चला, आपण चवीपुरता मीठ टाकून घेऊयात. ते बघा, चांगलं मिक्स करून घेऊ. ते मिठाचं पाणी सुटेल ना, त्यात मस्त वाफ येते. आता अशी कालवून घ्यायची छान.
चला आता तिला मस्त छान झाकून देऊयात. मग तिच्यात वाफ निघेल बघा छान मस्त. आता तिला छान होऊ द्यायची आणि बारीक गॅस करायचा जरा. चला आपण आपली भाजी बघूयात कशी झाली, शिजली का नाही. वाव.